नमस्कार. भेंड्याचे भुलूत. साहित्य: पाव किलो भेंडी, दोन चमचे तेल, पाव कांदा, एक चमचा दूध, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा कप पाणी, तीन कोकम, पाव चमचा हळद, पाव वाटी ओले खोबरे, एक टोमॅटो. कृती: प्रथम प्रथम भेंडी स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घ्या. भेंडी कोरडी झाली की मध्यम आकाराची कापून घ्या. प्रथम पातेल्यात दोन चमचे तेलात बारीक चिरलेला कांदा, हिंग घालून छान परतून घ्या. त्यात बारीक चिरलेली भेंडी, अर्धा कप पाणी, हळद, मीठ घालून मिक्स करा. पंधरा मिनिटानंतर भाजी शिजते. मग त्यात बारीक चिरलेला टोमॅटो, दूध, गरम मसाला, मिरची पावडर घालून पुन्हा परतून घ्या. मग त्यात कोकम घालून पाच मिनिटानंतर त्यात ओले खोबरे घाला. एकदा भाजी परतून घ्या. भेंड्याचे भुरुक तयार. टीप: ही भाजी पोळी, पुरी, भातासोबत सुद्धा छान लागते. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.